मराठा साम्राज्याची पराक्रमाची साक्ष देणारे प्रथम रघुजीराजे भोसले यांची ही तलवार आता मुंबईत maharashtra त आलेली आहे. त्याचं उद्घाटन, लोकार्पण त्या ठिकाणी होईल आणि मग तमाम शिवप्रेमींना, maharashtra तल्या तमाम नागरिकांना त्या दर्शनासाठी संध्याकाळी सायंकाळी खुली होईल. सर्व maharashtra तील आणि देशभरातील नागरिकांना नमस्कार. अतिशय आनंदाचा आजचा प्रसंग, सोहळा आणि हा कार्यक्रम लंडनवरून निघालेली आपल्या पराक्रमाची, शौर्याची आणि प्रत्यक्ष मराठा साम्राज्याची पराक्रमाची साक्ष देणारे प्रथम रघुजीराजे भोसले यांची ही तलवार आता मुंबईत maharashtra त आलेली आहे. याचं आता दस्तावेजीकरण होईल, माउंटिंग होईल. इतिहास तज्ज्ञ व हाताळणी करणाऱ्या व्यवस्था ज्या आहेत त्या तिथून निघालेल्या तलवारीचं इथपर्यंत आलेल्याचं सगळं परिरक्षण होईल, त्याच्या नोंदी होतील. आता ही आपल्या पु ल देशपांडे अकादमीत रवींद्र नाट्य मंदिरच्या प्रांगणामध्ये मुंबईत आलेली आहे. सायंकाळी याचं लोकार्पणाचा सोहळा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन, लोकार्पण त्या ठिकाणी होईल आणि मग तमाम शिवप्रेमींना, maharashtra तल्या तमाम नागरिकांना त्या दर्शनासाठी संध्याकाळी सायंकाळी खुली होईल आणि या आनंदाच्या सोहळ्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, maharashtraची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.